काल झालेल्या महायुतीचे उमेदवार हेमंत सवरा यांच्या प्रचार सभेमध्ये शिवसेनेचे पालघर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम यांनी वाढवण बंदराबाबत सर्वसामान्य जनतेचा विरोध नसून काही दलालांचा विरोध आहे, तर वाढवण बंदराचे परिसरातील शेतकरी, मच्छीमार समाज कोणत्याही नेत्याच्या पक्षाच्या नेतृत्वाखाली लढा न देता स्वयंस्फूर्तीने स्थानिक भूमिपुत्र वाढवण बंदराच्या विरोधात ही लढाई लढत आहे. मात्र हे वादग्रस्त विधान केल्यानंतर जिल्हा परिषद सदस्य प्रकाश निकम यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात स्थानिक भूमिपुत्रांनी नाराजी व्यक्त केली आहे. मात्र या वादग्रस्त विधान केल्यानंतर प्रकाश निकम यांची चूक त्यांच्या लक्षात आली, तर भूमिपुत्रांना डिवचण्याचा माझा कोणताही प्रयत्न नसून मी भूमिपुत्रांसोबत आहे, त्यांनी याबाबत खुलासा दिलाय. पाहूया नेमके प्रकाश निकम आणि ते त्यांच्या खुलासात काय बोलले ते.
पद वाढवायचे आहे, तेच वाढवण बंदराला विरोध करतात. सर्वसामान्य माणूस वाढवण बंदराला विरोध करताना दिसत नाही, हे अभिमानाने सांगतो. वाढवण बंदराच्या ठिकाणी मी सगळ्यांना मुद्दा म्हणून सांगतो, जो पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये सुद्धा कमळाला जास्त मतदान होईल, हे दाव्याने इथं सांगतो चव्हाण साहेब, कमळ फुलाला जास्त मतदान होईल. या ठिकाणी त्यांच्याकडे नेता नाही, त्यांच्याकडे कार्यकर्ता नाही, त्यांच्याकडे माणूस नाही. म्हणजे उमेदवार सांगतो पालघर हा देश आहे, तिथंच आपलं नशीब फुटलं. मी प्रकाश निकम, जिल्हा परिषद अध्यक्ष पालघर. काल झालेल्या महायुतीच्या मेळाव्यामध्ये दलाल हा शब्द जो माझ्या तोंडून निघाला, हा दलाल हा शब्द काही उच्चपदस्थ अधिकारी ज्यांनी सरकारला खोटी माहिती दिली, स्थानिक भूमिपुत्राचा खरा रिपोर्ट दिला नाही, अशा लोकांना दलाल हा शब्द वापरलेला आहे, अशा अधिकाऱ्यांना दलाल हा शब्द वापरलेला आहे. त्याच्यामुळे स्थानिक भूमिपुत्र असतील, स्थानिक संघर्ष समिती असतील, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, या सगळ्यांच्या बाबत माझा जो गैरसमज झालेला आहे त्यावर आम्ही हा खुलासा करतो की जनतेचा विरोध असताना देखील अधिकाऱ्यांनी चुकीचा रिपोर्ट देऊन ज्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी चुकीची दिशाभूल करून सरकारला आणि वरती जे कळवले आहे त्या लोकांना मी दलाल हा शब्द वापरला आहे. त्यामुळे माझ्या शब्दाचा विपर्यास कोणी करू नये असा मी आजच्या या माध्यमातून खुलासा करीत आहे.